नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात पोचत असताना टी व्ही नाईन मराठी या आपल्या घरच्या वृत्तवाहिनीला मुलाखत देताना उद्धव ठाकरे भावूक झाले. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले आणि मग ते अश्रू पुसत ते म्हणाले, हे अश्रू नाही आहेत, हे अंगार आहे, अंगार. हे बहुतेक भाजपाला भंगार करण्यासाठी अंगार त्यांच्या डोळ्यामध्ये आलेला आहे. अश्रू कशासाठी आले तर उद्धव ठाकरेंना आठवलं की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गेल्या वर्षी प्रचारादरम्यान उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांचा नकली संतान अशा पद्धतीने चिडवलं होतं, त्यांचा अपमान केला होता, उपमर्द केला होता. म्हणजे मर्द माहिती असलेल्या माणसाचा उपमर्द करणं, बघा म्हणजे उद्धव ठाकरेंसारखा जोक आहे की नाही, मर्दाचा उपमर्द करणं. <laughs> जाऊ दे, पण <laughs> मला आत्ताच सुचला. पण सांगायचा मुद्दा असा की उद्धव ठाकरेंचे अश्रू बघून मुंबईकरांच्या आणि त्यातल्याही मराठमोळ्या मुंबईकरांच्या संतापाचा पूर येईल आणि त्या पुरामध्ये भाजपा आणि त्यांच्या दृष्टीने मिंधे आणि अजितदादा वगैरे सगळे वाहून जातील अशी त्यांना अपेक्षा असावी. कदाचित अशीच अपेक्षा या टी व्ही नाईनलाही असावी. पण हा अश्रूंचा सीन बघून ज्या मगरीचे अश्रू अशी जी म्हण आहे त्या मगरीला मात्र हसू फुटलं असेल की माझ्या अश्रूंपेक्षा बनावट अश्रू जर कोणाचे असतील तर ते उद्धव ठाकरेंचे असतील. कारण या सगळ्या चर्चेमध्ये नरेंद्र मोदींना आणून, म्हणजे नरेंद्र मोदी कुठे प्रचारातही नाही आहेत, पण या सगळ्या चर्चेमध्ये नरेंद्र मोदींना आणून उद्धव ठाकरे नेमकं काय साध्य करू पाहत आहेत? इतकी वेळ आलेली आहे का की वैयक्तिकदृष्ट्या नरेंद्र मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे अशा प्रकारचं एक लढाई असल्याचा सीन तयार केला, चित्र तयार केलं, तर ज्यांच्यावर सगळ्यात जास्त विश्वास आहे ती मुस्लिम मतं आपल्याला अधिक मोठ्या संख्येने मिळतील ही अपेक्षा त्याच्यामध्ये आहे का? कल्पना नाही. पण मला आश्चर्य वाटलं म्हणजे उद्धव ठाकरेंनी असा ड्रामा करावा. पहिली गोष्ट, नरेंद्र मोदी भाषणात असं म्हटले होते की नकली शिवसेना आहे, त्या नकली शिवसेनेमध्ये बाळासाहेबांचा मुलगा म्हणजे बालासाहेब की संतान, नकली शिवसेना में बालासाहेब की संतान है, मैं उन नकली संतानों से पूछना चाहता हूं, असं त्यांनी भाषणाच्या ओघात म्हटलं होतं.
पण मला एक प्रश्न पडतो की जर उद्धव ठाकरे यांची जर ओळख बाळासाहेबांचा मुलगा असेल तर बाळासाहेबांना आणखीनही, म्हणजे बाळासाहेब आणि मीनाताई ठाकरेंना आणखीन दोन मुलं होती, त्यातले एक जिवंत आहेत. बिंदू माधव ठाकरे यांचा अपघाती मृत्यू झाला. त्या बिंदू माधव ठाकरेंचा मुलगाही वकील आहेत आणि बिंदू माधव ठाकरेंचा मुलगा त्यांचं कुटुंब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे. ही जी सगळी कोर्टात केस चालू होती, खरी शिवसेना कोणती, त्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा मोठा मुलगा बिंदू माधव ठाकरे यांचा मुलगा एकनाथ शिंदेसोबत होता. तीच गोष्ट स्मिता ठाकरेंबद्दलही बोलता येईल. त्याही एकनाथ शिंदेंना आशीर्वाद द्यायला त्यांच्याबरोबर होत्या. राज ठाकरेंच्या बाबतही हीच गोष्ट बोलता येईल. बाळासाहेब ठाकरेंचा राजकीय वारसदार जर कोण असेल असं चित्र सुरुवातीला होतं, ज्यांनी कोणी तरुण वयापासनं विद्यार्थी संघटनेत शिवसेनेला महाविद्यालयात वेगवेगळ्या नेण्यापर्यंत ज्यांनी सगळ्यात जास्त योगदान दिलं ते राज ठाकरे आहेत. तेव्हा उद्धव ठाकरे हेलिकॉप्टरमध्ये बसून फोटो काढत होते. उद्धव ठाकरे चांगले फोटोग्राफर आहेत, पण हेलिकॉप्टरमध्ये बसून फोटो काढण्याची संधी खूप कमी लोकांना मिळते आणि त्यामुळे त्यांनी काढलेले फोटो आणखीन जास्त चांगले वाटतात. कारण एरवी जे फोटो काढतात, समजा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचे, छत्रपती शिवाजी पार्कचे, आझाद मैदान वगैरे इकडे तिकडे वेगवेगळी देवळं, जमिनीवरनं फोटो काढणं, ते फोटो काढणारे भरपूर असतात. हेलिकॉप्टरमधनं फोटो काढणाऱ्यांना हेलिकॉप्टरमध्ये जाऊन फोटो काढण्याची संधी खूप कमी लोकांना मिळते. पण जेव्हा उद्धव ठाकरे फोटो काढत बसले होते तेव्हा राज ठाकरे बाळासाहेब ठाकरेंचा राजकीय वारसा चालवत होते. पण ते सहन न झाल्यामुळे राज ठाकरेंना शिवसेनेत त्यांची कोंडी करण्यात आली, त्यांना पक्ष सोडण्यास भाग पाडण्यात आलं. स्वतः बाळासाहेब ठाकरेंना कदाचित भावनिकदृष्ट्या त्यांच्यावर दडपण आणून त्यांना उद्धव ठाकरे हे आपले वारसदार असल्याचं, राजकीय वारसदार असल्याचं घोषित करायला लावलं. त्यांनी ते केलंही असेल, काहीतरी कारण बघून केलं असेल, राजबद्दल त्यांच्या मनात काही आडी असेल, कल्पना नाही. पण परिणिती अशी झाली की त्याच्यामुळे राज ठाकरेंना शिवसेना सोडावी लागली. त्यांनी मनसेचा पक्ष स्थापन केला आणि गेली दोन दशकं दोन्ही पक्षांनी आपल्या भूमिका अनेकदा बदलल्या, पण दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात ठाकले होते. पहिल्यांदा दोन दशकात हे दोन पक्ष मुंबई वाचवण्यासाठी, मुंबई गुजरातकडे हळूहळू हळूहळू आता खूप वेगाने सरकते, ती मुंबई गुजरातकडे सरकण्यापासनं वाचवण्यासाठी दोघं एकत्र आले. पण तरी देखील उद्धव ठाकरेंच्या बाळासाहेबांबद्दल असलेल्या प्रेमाबद्दल जी वक्तव्य यापूर्वी राज ठाकरेंनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेली आहे मुंबई पुरात असताना उद्धव ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंची किती काळजी केली होती. ते स्वतः फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन बसले होते. बाळासाहेब आजारी असताना काय केलं होतं, मला या कौटुंबिक विषयात पडायचं नाही, कारण याच्यामध्ये हे राजकारणाचा विषय नाहीये. पण हे उद्धव ठाकरेंचे जे अश्रू आहेत की मोदींनी त्यांच्याबद्दल टीका केली आणि ती टीका राजकीय टीका होती आणि ती वर्षभरापूर्वी केली होती, दीड वर्षापूर्वी केली होती. त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की बाळासाहेब ठाकरेंचा राजकीय वारसा हे कशावरनं झालेलं, तर उद्धव ठाकरे जिथे कुर्निसात करतात त्या सोनिया गांधी, राहुल गांधींचे विशेष सल्लागार असलेले सॅम पित्रोडा यांनी एक असा शोध लावला होता की पश्चिम भारतातले लोक अरबांसारखे दिसतात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, महात्मा गांधींचा गुजरात, सरदार पटेलांचा गुजरात या भागातले लोक दिसायला अरबांसारखे दिसतात. उद्धव ठाकरे अरबांसारखे दिसतात की नाही कल्पना नाही, कदाचित ते त्यांचे पूर्वज बिहारमधनं आलेले आहेत, महाराष्ट्रातनं आलेले नव्हते. पण हे अरबांसारखे दिसतात अशी वक्तव्य करतात आणि अशी वक्तव्य करणं आणि तरी देखील उद्धव ठाकरे शिवसेना उबाठा त्यांच्यासोबत आहेत यावरनं टीका करताना नरेंद्र मोदींनी उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांचं नकली संतान, म्हणजे खरं तर त्यांच्या पक्षाला पण नकली शिवसेना म्हटलं होतं, पण धरून चला उद्धव ठाकरेंना नकली संतान म्हटलं होतं. पण हे एकीकडे असलं म्हणजे उद्धव ठाकरेंनी आठवलं की ज्या मोदींना गुजरात दंग्यानंतर बाळासाहेबांमुळे ते वाचले नाही तर त्यांची गच्छंती अटळ होती, हेही काही खरं नाही, हे हे महाराष्ट्र मराठी मीडियाने फुगवलेली गोष्ट आहे. पण हे खरं आहे की तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला होता. पण दुसरीकडे कोविड काळामध्ये उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्री पद टिकवण्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदींनी निभावली. कारण मुख्यमंत्री झाल्यावर सहा महिन्यात उद्धव ठाकरे जर कोणत्याही सदनाचे म्हणजे विधानसभा विधान परिषद सदस्य झाले नसते तर आमदार नाहीत म्हणून त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं असतं. त्यांना ती संधी होती कोणाला तरी राजीनामा देऊन स्वतः त्यांच्या जागी विधानसभा लढवून निवडून सदनात जाण्याची, कारण मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान हे लोकांचं प्रतिनिधित्व करणारे पाहिजे. शरद पवारांचे प्रतिनिधित्व करणारे मुख्यमंत्री नको होते, जसे मनमोहन सिंग सोनिया गांधींचं प्रतिनिधित्व करत होते, लोकांच्यातनं निवडून आलेले नव्हते. तसेच उद्धव ठाकरे लोकांच्यातनं निवडून गेले असते तर मला जास्त आवडलं असतं, पण विधान परिषद जाण्याचीही पहिली संधी त्यांनी सोडली आणि नंतर कोविड आला, त्यामुळे विधान परिषदेची निवडणूक होणार की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळे उद्धव ठाकरे आमदार झाले आणि आमदार झाल्यामुळे मुख्यमंत्रीपद त्यांना मिळू शकलं, राहू शकलं. जी पंचवीस वर्ष मुख्यमंत्री राहायची स्वप्न बघत होते ती नरेंद्र मोदींमुळे पूर्ण झालेलं आहे.
आणि त्यामुळे मोदींबद्दल असं बोलताना नंतर दुसरी गोष्ट, जेव्हा ते काहीतरी दुर्धर आजाराने, आपल्याला आठवत असेल मुख्यमंत्री असताना त्यांच्या मानेला पट्टा बिट्टा अनेक असं काय, मुख्यमंत्रीपद गेल्यावर एकदम टुणटुणीत झाले आणि सगळीकडे फिरायला लागले, शिंदे मिंदे शिंदे मिंदे करत, गद्दार चोर करत, कावळे मावळे सगळं करत फिरायला लागले. पण जेव्हा मुख्यमंत्री असताना त्यांची तब्येत अतिशय खालावली होती तेव्हा विचार कर विचारपूस करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी होते. आणि म्हणून जेव्हा राजकारणाचा विचार करायचा असतो तेव्हा राजकारणासारखं राजकारण करावं. मर्द मर्द करत असतात तर मर्दासारखं राजकारण करावं. असं भावनिक राजकारण, डोळ्यात अश्रू आणून खोटे, लोकांना खरंच विश्वास वाटेल असं त्यांना वाटत असेल तर कोणालाही विश्वास वाटणार नाही. कारण एकीकडे बाळासाहेबांचा राजकीय वारसा, एकीकडे जर कौटुंबिक वारसा असेल तर मुख्यमंत्रीपद हे बिंदू माधव ठाकरेंच्या मुलांना मिळायला हवं होतं, कौटुंबिक वारशाचा विचार असता तर. पण जसं गांधी घराण्याने, म्हणजे त्यांचा गांधी या आडनावाशी संबंध नव्हता, ते बदलून गांधी आडनाव केलं होतं. मग ते गांधी, महात्मा गांधी ज्यांचं आडनाव गांधी होतं ते महात्मा गांधी बाजूला राहिले आणि हे सगळे इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, आता रियांश गांधी, सगळे हे जे गांधी आहेत, गांधी वाड्रा, ते जसे सेंटर स्टेजला आले तसंच ठाकरे कुटुंबात बाकीचे सगळे कुटुंबीय बाहेर राहिले आणि ठाकरे पाटणकर कुटुंब सेंटर स्टेजला, जेव्हा उद्धव ठाकरेंची सत्ता होती तेव्हा. आणि त्यामुळे हे डोळ्यात अश्रू बिश्रू आणण्याचं नाटक टी व्ही नाईन समोर केलं. टी व्ही नाईनला ते पटेल, पण शिल्लक राहिलेल्या कार्यकर्त्यांना ते पटेल असं सांगता येत नाही. कारण राजकीयदृष्ट्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकतात, पण उद्धव ठाकरे ही व्यक्ती म्हणून कशी आहे त्याच्याबद्दल राज ठाकरेंची मतं आहेत ती काय बदलणार नाही आहेत. म्हणजे मोदी कितीही चांगले किंवा वाईट वागले, फडणवीसांनी कशाही प्रकारे राज्य केलं, एकनाथ शिंदेंनी बंड केलं काय नाही केलं काय, उद्धव ठाकरे व्यक्ती म्हणून जे होते त्याबाबत राज ठाकरेंची मतं, त्याबाबत कुटुंबातल्या ठाकरे कुटुंबातल्या इतरांची मतं ही काही एका रात्रीत बदलणार नाहीये. आणि त्यामुळे हे अश्रू दाखवून मतं मिळण्याचा जो जे सोंग आहे ते बघून, ज्याला मगरीचे अश्रू म्हणतात, खोटे अश्रू म्हणतात, त्या मगरीलाही गालातल्या गालात हसायला येत असेल. मला असं वाटतं की अशा प्रकारचं राजकारण करून जर मुंबई महापालिका मिळेल असं वाटत असेल तर उद्धव ठाकरे मूर्खाच्या नंदनवनात राहत आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टीन.